भारत सरकारच्या गृह विभागाच्या जनगणना आयुक्त कार्यालयामार्फत प्रत्येक दहा वर्षांनी जनगणना होत असते. परंतु या जनगणनेत ओबीसी प्रवर्गाला वगळण्यात येते. देशातील ओबीसींची संख्या किती याचा नेमका आकडा अद्यापही पुढे आलेला नाही. यामुळे ओबीसी बांधवांचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक नुकसान होत आहे. जातीनिहाय जनगणनेसाठी सामाजिक कार्यकर्ते bhushan fuse यांनी gondpipri तालुक्यात ओबीसी जनजागृती जागृती यात्रा काढली. या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज आठ ऑगस्टला ही यात्रा सकाळी अकरा वाजता वडोली गावात पोहोचली. या यात्रेचे गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले.
माजी पंतप्रधान आदरणीय विश्वनाथ प्रताप सिंग साहेबांना प्रेरणास्थान मानून आणि त्याचबरोबर आदरणीय बी पी मंडल साहेब जे मंडल आयोगचे अध्यक्ष होते त्यांना त्यांनासुद्धा प्रेरणास्थान मानून आम्ही gondpipri तालुक्यामध्ये ओबीसी समुदायाची जातनिहाय जनगणना व्हावी याकरिता ओबीसी रथ निर्माण करून समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही यात्रा काल gondpipri शहरातनं सुरुवात झाली आणि आजपासून म्हणजे आठ जुलै ते दहा जुलैपर्यंत गोंडपिपरीच्या ओबीसी बहुल भागांमध्ये ही जनजागृती यात्रा जाणार आहे. याचं प्रामुख्याने उद्दिष्ट असं आहे की ओबीसी समुदाय हा विखुरलेला आहे, अनेक पोटजातींमध्ये विभागलेला आहे आणि त्यामुळे ओबीसी समुदायाला आदरणीय बी पी सिंग साहेबांनी मंडल कमिशनच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं आणि आदरणीय बी पी मंडल साहेबांनी ते आरक्षण ओबीसी समुदायाला देताना त्यांना त्यांच्यावरती अन्याय होऊ नये याप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आलं. परंतु आजची राजकीय व्यवस्था अशी आहे की जे ओबीसींचं दिलेलं आरक्षण, संवैधानिक आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. इतर समाज ते आज ओबीसीमध्ये घुसखोरी करून ओबीसी समुदायाचं आरक्षण हिसकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे इथल्या सामान्य ओबीसी माणसाला कळलं पाहिजे की हे आरक्षण आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. जातीनिहाय जनगणना झाली तरच आपलं आरक्षण टिकेल आणि त्यामुळे ओबीसी समुदायातल्या प्रत्येक माणसाने याचा आग्रह धरला पाहिजे. याच्यासाठी आता आंदोलन पुकारलं पाहिजे की जातीनिहाय जनगणना केली पाहिजे. दुर्दैव आहे या देशामध्ये की ताडोबाच्या जंगलामध्ये वन्य प्राण्यांची जनसंख्या मोजली जाते, जनगणना होते, परंतु जो पंचावन्न टक्के ओबीसी समुदाय आहे त्याची जातीनिहाय जनगणना होत नाही. हे केंद्र सरकारचं धोरण, याचा आम्ही निषेध करतो. केंद्र सरकारने सातत्याने आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसच्या सरकारांनी सातत्याने ओबीसी समुदायावर अन्याय केला आहे. ज्यावेळी आदरणीय व्ही पी सिंग साहेबांनी मंडल कमिशन आणलं. मंडल कमिशनला रोखण्यासाठी त्यावेळेस भाजपनी अयोध्येचा रथयात्रा तयार करून कमंडल उभं केलं आणि त्या माध्यमातून जातीय दंगली पेटवल्या. आणि म्हणून आज ओबीसी समुदायाला हे समजलं पाहिजे की खरा मित्र कोण, खरा शत्रू कोण. दोन्हीही प्रस्थापित पक्ष ओबीसींचे शत्रू आहे आणि त्यामुळे हे जातीनिहाय जनगणना करत नाही. जर आपली जातीनिहाय जनगणना झाली तर आपल्या समाजाची आर्थिक स्थिती, राजकीय स्थिती, शैक्षणिक व नोकरी व व्यवसाय या स्थिती उजागर होतील आणि त्याप्रमाणे धोरणात्मक निर्णय ठेवून ओबीसींच्या मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना आणि कास्तकारांना विविध योजना राबवण्यात येतील. ओबीसी समुदायावरती हा अन्याय यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. धन्यवाद.